सोमवारी कामटवाडा भागातील धन्वंतरी कॉलेजजवळ करण चौरे या 17 वर्षीय मुलाचा टोळक्यानं खून केला होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर अंबड आणि गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संयुक्त मोहीम हाती घेऊन आरोपींचा तपास सुरू केला आणि काही तासांच्या अवधीत 5 जणांना ताब्यात घेतले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी याविषयी माहिती दिली आहे.
काल दिनांक 28/4/25 रोजी कामटवाडा शिवारामध्ये मृतक करण चौरे याचा काही लोकांनी खून करण्यात आलेला होता. त्या खुनाचा समांतर तपास करत असताना आमचे क्राईमचे युनिट 1चे चेतन श्रीवंत व इतर सर्व स्टाफने आरोपींची माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी मोहन वायचळे, राहुल गडदे आणि साहिल जाधव असे तिघंजणं बापू पूल चांदशी शिवार येथून ताब्यात घेतले. त्यांच्यासोबत 2 विधी संघर्षग्रस्त बालक होते. असे एकूण 5 जण ताब्यात घेऊन अंबड पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करत आहे. हा गुन्हा घडण्याचं कारण असं होतं की हा जो मयत आहे करण चौरे याने व त्याच्या साथीदारांनी दिनांक 8 मार्च 2025 रोजी अरुण रामलू बंडी राहणार खुटवडनगर याचा संत कबीरनगर एरियामध्ये खून केला होता आणि त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये हे सर्व अटक झालेले होते. हा मयत जो आहे तो विधी संघर्षग्रस्त बालक होता आणि तो त्या खुनाच्या गुन्ह्यातून बाहेर आलेला होता जामिनावर आणि त्यानंतर त्याचा काल खून करण्यात आला होता. असा हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
8 मार्चला गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत संत कबीरनगर भागात अरुण बंडी या तरुणाची हत्या झाली होती. या प्रकरणात मयत करण चौरे याचा समावेश होता. मात्र अल्पवयीन असल्यानं त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली होती. 8 दिवसांपूर्वीच त्याची जामिनावर सुटका झाली होती. अरुण बंडी याची हत्या केल्यानं संशयित मोहन वायचळे, राहुल गडदे, साहिल जाधव आणि 2 अल्पवयीन बालकांनी करण चौरे याची दिवसाढवळ्या डोक्यात दगड घालून हत्या केली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.